छातीचे विकार या वैद्यकीय पदव्युत्तर पदवीसाठी शिक्षण असलेल्या तरुणीवर कार मेडिकल कॉलेज, कोलकाता येथे 9 ऑगस्ट 2024च्या पहाटे कर्तव्यावर असताना क्रूरपणे बलात्कार करून हत्या करण्यात आली. यामुळे संपूर्ण देशाला धक्का बसला आहे. तेव्हापासून निवासी डॉक्टर संपावर आहेत. IMA तर्फेही देशभरात निदर्शने आणि कॅन्डल मार्च काढण्यात आले आहेत. महाविद्यालयीन अधिकारी आणि पोलिसांनी या गुन्ह्याची परिस्थिती अत्यंत सावधपणे हाताळली. पहिल्या दिवसानंतर तपास रखडला. 13 ऑगस्ट 2024 रोजी कोलकाता उच्च न्यायालयाने राज्य पोलिसांना आतापर्यंतच्या तपासाबद्दल असंतोष व्यक्त करताना केंद्रीय अन्वेषण ब्युरोकडे प्रकरण ताब्यात देण्यास सांगितले. तसंच पुरावे नष्ट होण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. राज्य पोलिसांनी त्यांचा तपास सुरू ठेवला. ऑगस्ट 2024 रोजी रुग्णालयात ज्या भागात पीडित व्यक्ती सापडली होती तेथे व जेथे आंदोलन करत होते तेथे मोठ्या जमावाने तोडफोड केली तसेच हल्ला केला. त्यामुळे रुग्णालयाच्या विविध भागांची नासधूस झाली. या घटनेच्या निषेधार्थ आज अकोले तालुका मेडिकल असोसिएशन यांच्या वतीने अकोल्याचे तहसीलदार यांना एक निवेदन देण्यात आले. यावेळी शहरातील वैद्यकीय व्यावसायिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये Doctor Vishnu Bule, Doctor Sandeep Kadlak, Doctor Jaysingh Kanawade, Doctor Amit Kakad, Doctor Anil Wagh, Doctor Asif Tamboli, Doctor Sameer Dhumal, Doctor Uma Kulkarni, Doctor Anuprita Shinde, Doctor Yashashree Daware, Doctor Sachin Dhumal आदी उपस्थित होते. आज दिनांकसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
बालाजी हॉस्पिटलमध्ये झालेला जो काही प्रसंग आहे त्याला निषेध व्यक्त करायला सुद्धा शब्द उरत नाही. जिथे ज्या मंदिरामध्ये धन्वंतरी निवास करतो आणि सगळे जे काही काम करणारी माणसं आहेत, जनरली त्याच्यामध्ये परत स्त्रिया पण असतात, त्या सगळ्या जणी तनानं मनानं आणि स्वतःचं स्वास्थ्य धोक्यात घालून ती तिथे कामं करत असतात. आणि अशा या ठिकाणी इतकी घृणास्पद स्पर्धा, घृणास्पद घटना तिथे घडावी हे अतिशय लांछनास्पद आहे. कोणत्याही पक्षाने ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण न करता त्या घटनेचा तीव्र निषेध त्यांनी फक्त नोंदवावा नाही तर त्या जे कोणी असतील दोषी त्यांच्यावर अशा पद्धतीनं कडक शासन, कडक कारवाई झाली पाहिजे की कुणाला परत ही अशा प्रकारची घटना करताना करायची इच्छा मनात जरी आली तरी थरकाप उडाला पाहिजे. हे आधी झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर असे कायदे कडक करा की परत कुणी बायकांकडे एक उपभोग्य वस्तू म्हणून बघतील आणि ही असली घटना घडेल हे असं होणार नाही, असे कडक कायदे करा आणि कृपया ह्याच्यामध्ये कुणीही राजकारण करू नका. अतिशय भयानक घटना आहे. नुसतं मनात जरी आणलं की त्या मुलींनी काय काय उपभोगलं आणि ते पण रेग्युलर ड्युटी केल्यानंतर, इथे बोलायला आणखी काही शब्दच उरले नाहीयेत. बस, फक्त पुढे काहीतरी कारवाई झाली पाहिजे आणि कडक कायदे झाले पाहिजेत.